देवाचिये द्वारे उभा क्षणभरी, तेने मुक्तिचारी साधियल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय सातवा ज्ञानविज्ञान योग त्यातला चौदावा क्रमांकाचा श्लोक आणि त्यावर माऊलींनी भाष्य केलेलं चौऱ्याहत्तर क्रमांकाच्या ओवीचं आज चिंतन करणार आहोत. दैवी ही एषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते माया मेतान तरंती ते. केवळ जीवाला स्वस्वरूपाची जाण व्हावी, त्यानं या जाळामध्ये अडकून बसून होय, जणू ही परीक्षाच मायेची उत्पत्ती करून भगवंतांना आरंभिली. या मृत्यूलोकामध्ये माया मायेचा प्रभाव हा इतका भयानक आहे महाराज की मोठमोठे महात्मेसुद्धा यातून सुटले नाही. माऊली तर वर्णन करताना करतात की जैसे भ्रमरभेदी कोडे भलतैसे काष्ट कोरडे, परी कडीके माझी सापडे कोडे, ते तर उत्तीर्ण होईल प्राणे, परी ते कमळदळ चिरून येणे, ऐसे कठीण कोडे पणे स्नेह देखा. ही स्नेह ही माया कशी आहे की जो भुंगा लाकडाला छेद देतो तो मायेमध्ये अडकला तर कमळाच्या पाकळ्यासुद्धा छेदू शकत नाही. तैसे अर्जुना ते ते झाले असते पुरुषत्व गेले, जे अंतःकरण दिले कारुण्यासी. अर्जुन इतका महायोद्धा होता, उत्तम धनुर्धारी, सर्वोत्तम धनुर्धारी होता, तरीसुद्धा मी यांच्याबरोबर कसा लढू अशा आपतेष्टांच्या मायेमध्ये अर्जुन अडकला आणि एवढं मोठं सामर्थ्य तो भुंगा जसा विसरून जातो आपल्यामध्ये किती बळ आहे, तसं अर्जुनाला स्व स्वतःच्या बळाचा, स्वतःच्या सामर्थ्याचा, नवे नवे स्वतःच्या धर्माचाही, क्षत्रिय धर्माचाही विसर पाडला. इतकी भयानक ही माया आहे. म्हणून या मायेतून तरून जायचं असेल तर भगवंत सांगतात की मामे, त्यावर उपाय सांगतात की मामे वय प्रपद्यन्ते माया मेतान तरंती ते. आणि त्यावर भाष्य करताना माऊली आजच्या या चौऱ्याहत्तर क्रमांकाच्या ओवीत म्हणतात, रतीची या बेटा आदळती कामाची या लाटा, जेथ जीव फेन संघाटा संग दिसे. अर्थात या नदीमध्ये, ही जी माया नदी आहे तिथे विषय सुखांच्या बेटावर कामाच्या लाटा आदळू लागतात. या नदीमध्ये काय आहे म्हणे, विषयाचं सुख मध्ये मध्ये असे बेट लागलेले आहेत. समुद्रात बेट निर्माण होतं किंवा एखाद्या नदीमध्ये मध्येच बेट निर्माण होतं आणि चारी बाजूनं प्रवाह होतो. तशी ही माया नदी चहूबाजूने वाहत असते आणि मध्येच काय होतं की या विषयाचं बेट लागतं आणि त्या बेटावर त्या लाटा वासनेच्या लाटा ह्या आदळतात आणि मग त्या ठिकाणी संपूर्ण जीवरूपी फेस साचलेला दिसून येतो. संपूर्ण जीव या विषयामध्ये गुरफटले जातात आणि विषयासंग गुरफटले की काय अवस्था होते. विषय हे क्षणिक आहे, सुख देणारे आहे, याचाही जीवाला विसर पडतो. माऊलींच्याच भाषेत सांगायचे झालं तर विषयासंग सुख बेगडाची बाहुली आभ्राची सावली जाईल रया. बेगडाचे वस्तू बनवलेल्या असतात महाराज, त्या इतक्या हुबेहूब बनवल्या असतात की ओरिजिनल वस्तूसुद्धा त्याच्यापुढे फिकी पडते. बेगडाचं सफरचंद बघा, तुम्हाला प्रत्यक्ष सफरचंदापेक्षा ते अतिशय आकर्षक वाटतं. भगवंत सांगतात, माऊली वर्णन करतात की तशी ही माया आहे, ही भुलवते, ही कृत्रिम सुख निर्माण करते आणि त्या कृत्रिम सुखामागं मृगजळामागे जसं हरणी हरणानं धावं तिथपर्यंत गेलं, उन्हाळ्यामध्ये ते दिसतं आपल्या, आणि त्या ठिकाणी गेलं पोचलं की ते ते पाण्याचा साठा की ते मृगजळ मायावी पाणी ते आणखी पुढे असं दिसतं आणि धावत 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 हरिण स्वतःच्या घशामध्ये जी ओलसरपणा असतो तोही घालून बसतो, शुष्क होतो नरडं आणि तडफडून मरतो. ही माया अशी आहे की ती फक्त माणसाला आकर्षित करते, वास्तविक त्या विषयामध्ये सुख नाही. विषय विषाचा पडी पाडू, गोड परमार्थ लागे कडू, कडू विषय तो गोडू जीवाशी झाला. विषय वास्तविक कसे आहेत? विषाहून सुद्धा कडू आहेत, परंतु प्रपंचरूपी भुरळ त्याला पडलेली असल्यामुळं जसं सर्पदंश झाल्यानंतर विष जर भिनला असेल तर निंबाचा कडू पालाही गोड लागतो, तसा हा प्रपंच वास्तविक निषिद्ध आहे, कडू आहे, परंतु विषयरूपी विष जीवाच्या ठिकाणी भेदतं त्यावेळेस तेच गोड वाटायला लागतं. म्हणून विषया सुख सुख बेगडाची बावली किंवा विषय विषाचा पडी पाडू, गोड परमार्थ लागे कडू, कडू विषय तो गोडू जीवाशी झाला. गो वास्तविक परमार्थ कसा गोड आहे पण तो कडू लागतो महाराज, कारण मध्ये विष भेदला आहे किंवा कडू असलेला प्रपंच हा गोड लागतो, मध्ये विष भेदला आहे, विषयरूपी विष भेदलेला आहे असं त्यावेळेस समजायचं. म्हणून जेथ रतीची या भेटा आदळती कामाची या लाटा, जेथ जीव फेन संगाटा सैंग दिसे, असं हे चित्र त्या नदीमध्ये दिसतं. त्या विषयाच्या ला बेटांवर ही सगळ्या वासना इंद्रिय त्या ठिकाणी आदळतात, वासनांचे आदळआपट झाल्यामुळं त्या ठिकाणी जे बाजूला फेस आलेला दिसतो, निरखून जर पाहिलं तर या मायेच्या नदीमध्ये तो फेस नाही तर काय आहे, तिथं जीव फेन संगाटा, जीवच त्या ठिकाणी सूक्ष्म निरीक्षण केल्यानंतर दिसतात. सांगायचे तात्पर्य इतकंच की या विषयामध्ये जीव वाहवत जातो आणि सर्वस्वाचा नाश करून घेतो. या सर्वस्वापासून सुटका पाहिजे असेल, या मायेतून बाहेर यायचं असेल तर गुरुकृपा व्हावी लागते. आणि गुरुकृपा झाली की मग जीव भगवंताच्या ठिकाणी सर्वार्थानं शरण जातो. आणि एकदा शरण गेला, मामे वये प्रप प्रपद्यन्ते, भगवंतच त्या ठिकाणी अभिवचन देतात की मामे वये प्रपद्यन्ते माया मेतांतरंती ते, मायेतून ते सहजपणे अर्जुना तरुण जातात. मग त्या ठिकाणी जीव गचांगड्या खात नाही, विषयाच्या मागं लागत नाही, कारण ते सुख क्षणभंगूर आहे. खऱ्या सुखाच्या शोधात जीव मग निघतो आणि खरं सुख कुठं आहे? तुका म्हणे तुका म्हणे सर्व सुख तेथेच आहे, भगवंताच्या पायाजवळच. तुका म्हणे काही न मागे अनेक, तुझे पायी सुख सर्व आहे, किंवा सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. भगवंताच्या चरणी मग नंतर जीव लीन होतो. आणि मग रतीची या बेटा आदरती कामाची या लाटा, जेथ जीव फेने संगाटा संग दिसे, असं काहीही दिसत नाही. माया नदी त्या ठिकाणी लुप्त होते आणि निवृत्तीच्या तटावर जीव येऊन थांबतो. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.